बघा दोन दिवस भाजी की नाही असं पिशवी ह्याच्यामध्ये कपड्यामध्ये बांधून पाणी मारून ठेवलेलं तशाच तशी आहे बघा.
प्रॉब्लेम कसा होतोय, कोण नसलं की मी डब्बा करतोय, मग ती सवय असते मला करण्याची. तू.
ते छोटंसंच वाटते अजून. हो आयुष्य. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. gruhini darpan मध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आणि मी आहे Kolhapur आत. आज जाणार आहे मी मुंबईला आणि सोहमसाठी आणले मी बघा fanas आणि ऑलरेडी कापलाय आणि हा नेणार आहे मी fanas मुंबईला आणि हा सोहमसाठी कापलाय. मंडळी सांगायचे म्हणजे माझ्यात एनर्जी नव्हती जरा, पण दिवसभर काम केले मी, कपडे वपडे धुतले, स्वयंपाक वगैरे आणि व्हिडिओ एडिट केलेत, कारण की एक सुद्धा व्हिडिओ गावाकडं एडिटिंग पण झालं नाही, प्लस हे पण झालं नाही. तिकडे तर अजिबात नेट नव्हतं, त्यामुळे खूप प्रॉब्लेम झाला. आणि सोहम म्हणतो आई fanas कापलायस, शूटिंग करणार नाही आहेस काय, त्यानं मोबाईल पकडलाय म्हणून म्हटलं कर. आज जाणार आहे मी, सगळं आवरलं आहे आणि हे सगळा पसारा बघू शकताय, सगळं अजून आहेच. असं पण पाच वाजलेत आत्ता, तरी पण हे बटाटे सगळं ठेवलेलं आहे, भाज्या वगैरे आहेत अजून. एका गाठोड्यात बांधून दिल्यात आईनं भाज्या, त्या मी थोडंसं पाणी मारून ठेवलेत, लाल माठ वगैरे आहे. आणि आज सकाळी की नाही फणसाची भाजी केली आहे, पण शूटिंग केलेलं नाही आहे. <laughs> आता हा जेव्हा fanas जाऊन मुंबईला करेन तेव्हा दाखवेन. सोमला छान झाली भाजी सोम. आणि असाच छोटासा fanas आणलेला, तोच म्हटलेला आण घेऊन ये आई म्हणून. आणि एवढा fanas आहे आणि पण माझं थोडं पुरं झालं. असं पण माझी तब्येत बरी नाही आहे, मला बरंच वाटत नाही आहे, तर काय सांगायचं. सोमला घ्या आता fanas खा, घे सोम, ठेवूया, काढून देते तुला मी करे. याचं पण एक खुरपं आहे म्हणून बरं, आता की नाही कापता झाला नसता. मोठा विळा पाहिजे त्याला कापायला. आम्ही लई खाल्ले fanas, सोहमनं काही खाल्ला नव्हता, पण हा fanas आता उद्या सकाळी पोचणार आहे मी. थोडंफार येतंय मला पण. हाताला तेल लावलं ना म्हणजे मग असं fanas असं चीक लागत नाही. गरे आहे त्याला काढायला लागते मग.
मस्त लई गोड आहे, पण झाडावरच पिकलेला. येताना पण काय शूटिंग केलं नाही मी. माझे बाबा मोबाईल घेतला ना मला चक्कर आल्यासारखंच व्हालंय, काय माहिती का असं व्हालंय. मोबाईल हातात घेतला की चक्कर आल्यासारखं व्हालंय. खा सोनू, त्यानं खाल्ला नाही, नवीन पण केला नाही ना अजून तू fanas नवा पण केला नाहीस ना.
नाही.
म्हणजे आमच्या चंदगडी भाषे म्हणतात ना, पहिल्यांदा खाल्ला म्हणजे नवा केला असं म्हणतात fanas, कुठलीही वस्तू.
नवा म्हणजे? नाही.
अजून एकदा पण खाल्ला नाही तर आम्ही खाल्ला. गावाकडे गेलेलो तेव्हा पिकलेला नव्हतं soham ना, तो गेलेला तेव्हा.
तेव्हा कुठले जानेवारीमध्ये कुठले विकतात?
छोटे छोटे असतात ना असे कोगले नव्हते.
नाही.
बरं खा. ते घरी खाऊ नको, काढून का शेडाचे.
काढलेले आहेत आधी खायचे.
चांगलं आहे का बरं? आवडतं तुला, आवडतं तुला fanas?
चांगला आहे, गोड आहे. तेवढा कधी खात नाही म्हणून तेवढा काय आवडणं न आवडण्याचा काय एवढा प्रश्न येत नाही.
ते पण आहे. आता आई जाणार आहे त्याचं काय?
आत्ता कालच आली नाही, याच्या आधी कुठं होती?
आठ दिवसच राहिले की रे, जास्त कुठं राहिले, इथंच राहिले होते की मागं. आठ दिवस राहिले तिकडं फक्त.
आणि तुला मागच्या महिन्यात पण आलीस की एक महिना तरी झालेला का परत जाऊन तिकडं?
नाही रे, पण डब्याची तुझी गैरसोय होते ना.
प्रॉब्लेम कसा होतोय, कोण नसलं की मी डब्बा करतोय, मग ती सवय असते मला करण्याची. तू आलीस आठवडाभर, मग ती सवय मोडते आणि मग मला उशिरा उठायला उठतोय मी.
हा ते तर आहे, ते तर आहे.
ते जरासं गडबडून जातोय.
कोणी कोणी नसलं की हा माणूस आपोआप करते काळजी.
काळजी मग करायला लागतंय ना, कोण कोण देणार आहे
ते तर आहेच.
तिकडचं? ते काय मेसचं जेवण उभं जात नाही खायला,
कधी कधी जेवायचं जरा वेळ मिळाला नाही तर
ते कधीतरीच जेवायसाठी असते ते.
खा. cleaning चाललेली आहे. आज डबा नाही, fanas खाल्ल्यावर soham म्हणालाय नको टिफिन. आणि दुपारीच मी चपात्या करून ठेवलेत, दोन चपात्या उरलेल्या आहेत त्याच आता करणार आहे. आणि सगळं स्वच्छ करून घेते. भांड्यांचा ढीग पडलाय दिवसभर, एडिटिंगचं काम होतं त्याच्यामुळं काम काय झालं नाही जास्त. कपडे पण धुतले, वाळत घालायचे, जरा सोमवार आहे. सगळं cleaning केलं आहे. भांडी बघा केवढी पडल्यात खरं.
सगळं सोहमचं लावलं व्यवस्थित दुपारी. तिकडे सगळं भाजी बिजी सगळं ठेवलंय सगळं खाली. आणि आता cleaning केलेली आहे. तसं तो करतोय, <laughs> नसल्यावर सगळी करतात म्हणा. हे बघ, एवढी सगळी भांडी आहेत, ते घासून घेते पटापट. अजून बॅग भरायची आहे, बॅग पण भरून घेते. आणि काजू, हे बघा भाजी, तुम्हाला भाजीचं सांगितलं ना गाठोडं, हे भाजीचं गाठोडं असं झालं गाठोडं आहे. ह्याच्यामध्ये नवलकोल आहे, भाजी आहे, शेवग्या शेंगा आहे, हे दाखवले मी तुम्हाला. आणि ह्या मिरच्या आणि ह्याच्यामध्ये वांगी आहेत. हे गाठोडं मी असंच नेणार आहे तिकडे. गेल्या गेल्या फ्रीजमध्ये ठेवते. सकाळी पोचते आठ नऊ वाजेपर्यंत, आठ पण नाही, साडेसात आठ वाजता जायला. बच्चा तर चांगलं ना, एवढं मोठं झालं की सोडून जाऊ तर कोण नाही. मोठं झालं तर ते छोटंसंच वाटतं अजून. यशस्वी हो, आयुष्मान हो, सुखी राहा आणि अभ्यास कर, हुशार हो, शान हो, टाइमपास करू नको. हा
ओके.
बाळा, अभ्यास करू. मुलं कितीही मोठी झाली तरी मुलांना सोडून जावंसं वाटत नाही. एक आई म्हणून एक वर्ष जरी होत आलं ना, मला मुलं बाहेर आहेत तरी पण की नाही असं चुकल्यासारखं होतं. मुलांची गाव जाताना असं सोडून अजिबात त्यांना जाऊ वाटत नाही. गावीचा तर आजकाल फोन येतो आहे त्यांचा पंधरा दिवसातून एकदा, त्यामुळे तिच्याशी पण थोडंफार बोलणं होतं आहे. त्यामुळे थोडंसं मी ट्रेस घ्यायचं कमी केलं आहे, पण तरी पण होतं आहेच ना शेवटी, आपण किती म्हटलं तरी. दिसत नाही गेला आता.
हे अयोध्या पाळणा
अयोध्या हॉटेलवाल्यांचं आहे काय?
त्यांचंच असेल अयोध्या डेव्हलपमेंट.
आम्ही पोचलेलो आहोत अयोध्या हॉटेलला. अयोध्या हॉटेल.
मागचं अयोध्या हॉटेल आहे आणि अजून बस यायला वेळ आहे. तिथे सगळ्या ट्रॅव्हल्स थांबतात अयोध्या हॉटेलला. ऑलरेडी ऑलरेडी दोन थांबलेले आहेत.
ते दाखव की चालू.
बघा soham आमच्या इथे प्लेट घेऊन आलाय. ते इथे एक उडपी रेस्टॉरंट आहे, तिथनं घेऊन आलाय वडा. घे खा, तिथे बस, तिथे बस, तिथे बस, मी एक खाईल, घे बस, तू एक खा.
हा तुला घे, मला नको. जर आधी खा.
अरे घे रे. तर आम्ही इथे बसून खातो आहोत काळोखात.
बाय.
सांभाळून राहा.
ओके. चालेल.
इकडं पोचलेले आहे मी Ambernath ला आणि आमचे साहेब घ्यायला आलेले आहेत. सामान होतं, ओझं होतं त्याच्यामुळं. पोचलो Ambernath ला. घेऊन आहे. बघा दोन दिवस भाजी की नाही असं पिशवी ह्याच्यामध्ये कपड्यामध्ये बांधून पाणी मारून ठेवलेलं, तशाच तशी आहे बघा, लाल माठ, खराबसुद्धा झाली नाही, दोन दिवसापासून होती तशीच. आणि हा नवलकोल घेवडा आहे, नंतर मिरच्या, वांगी, काजू आणि हा fanas आणला आहे. हे काजू फणसाच्या बिया आणल्या आणि हे पिकाची कणसं. आता हे सगळं मी व्यवस्थित ठेवते फ्रीजमध्ये आणि हा fanas सगळ्यांना वाटून टाकते बिल्डिंगमध्ये. चला मंडळी, सगळं आवरते, खूप सगळं काही आवरायचं आहे, अजून तोंड पण धुतलेलं नाही आहे. हा व्हिडिओ आता इथे इथेच एंड करते मी. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.